हॅलो फ्रेंड्स, तर स्वयंपाकामध्ये आज काय बनवले ते बघूयात. तुम्ही म्हणाल काय पूनम आजकाल नेहमी तू काय स्वयंपाक बनवलाय ते दाखवतीयस. कारण सांगते की सगळ्यांना वाटतं मी भरपूर बाहेर खात असते, घरी काही बनवतच नाही. तर रोज स्वयंपाक बनत असतो. महिन्यातनं 2 वेळा आम्ही बाहेर खातो आणि ते व्हिडिओ असतात, त्यामुळे ह्या सहसा गोष्टी दाखवण्याचा असा योग येत नाही. असं वाटलं की चला आता व्हिडिओ बनवतीये तर काय स्वयंपाकामध्ये बनवलंय तेही दाखवत जाऊ. आणि रेसिपीसाठी सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स येत असतात, पूनम रेसिपी दाखव म्हणून, आणि नक्कीच मी तो सुद्धा ट्राय करणार आहे. तर आज आहे छोले, पनीर छोले. हे जास्त माझ्या घरी बनतात आणि बटाट्याची भाजी, कारण मुलांना आवडतात ना त्या भाज्या जरा जास्त बनतात. तर इथं छोले बनलेत, लाल भडक असे बनलेले नाही आहेत कारण हळद जास्त आणि थोडंसं लाल तिखट पावडर असते,
कारण मुलं ना जास्त तिखट खात नाहीत, त्यामुळे चिली पावडर थोडीच टाकत असते. त्याचबरोबर वर ना छोट्या लाईट्स आहेत आणि त्या येलो कलरच्या आहेत, त्यामुळे माझी भाजी डार्क न दिसता थोडीशी ब्राईट कलरची दिसते.
कारण सगळे म्हणतात तुझ्या सगळ्या भाज्या सेमच दिसतात म्हणून सांगतीये.
भाजीचा कलर सेम दिसतो अशा काही कमेंट्स आल्यामुळं ना मी आणखीन एक क्लिप इथं ॲड करते आहे. जेव्हा मी नॉनव्हेज बनवते किंवा तर्रीवाली कुठलीही भाजी बनवते किंवा जेव्हा आपली पुरणाची आमटी असते, येळवण्याची आमटी, ती जेव्हा बनवते तेव्हा भाजींचा कलर असा असतो डार्क कलरमध्ये, कारण त्याच्यामध्ये तेल जास्त असतं आणि त्याच्यामध्ये कोल्हापुरी चटणी घातलेली असते आणि झणझणीत छान रस्सा बनतो. पण रोजच्या भाज्या म्हणाल तर कमी तेल घालून कमी तिखट घालून मी बनवत असते. तर काही कमेंट्स आल्यामुळं मी ही क्लिप ॲड केलेली आहे. चला, हा रस्सा बघून माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलंय असं.
आणि इथं म्हणाल तर आपली कढी, मला कढी खूप आवडते. कढी ताक नेहमीच सुरू आहे माझ्याकडं. ही मस्त खळखळून उकळली आहे. बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असेल की कढी उकळली की फुटते, तर असं नाही आहे. आणि त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे इथं भाकरी आहे. वजन वाढत आहे ना, तर सगळ्यांचं असं म्हणणं होतं की पूनम थोडं वजन कमी कर म्हणून. सो येस, अशा भाकऱ्या बनवलेल्या आहेत आणि चपात्याही दिसतील मुलांसाठी चपात्या. सो येस, भाकरी चपाती ही माझ्याकडं बनतच असते. थंड झालेत आणि त्याच्यानंतर मी झाकून ठेवते. आणि हे डबे मला खूप आवडले. आधी ना मी दाखवते, हा डबा वापरायची. तर असे मी भांडी घेतलेत, गरमही राहतं, दिसायला छानही वाटतं नाही का. सो येस, आता हा बॉक्स सहसा दिसणार नाही, केव्हा तरी दिसेल जर हा घासायला असेल तर. सो या, आज मला हे घासून, म्हणजे आज तसं स्टीलच असतं, काही प्रॉब्लेम नाही आहे ह्याचा. पण म्हटलं की जाऊ दे, हा कधी इमर्जन्सीला लागला तर काढेन, किंवा हा धुवायला आपण जेव्हा टाकतो तेव्हा हा वापरेन. आता हा धुवून ठेवून टाकते सध्या तरी. सो येस, असा आहे माझा आजचा हा स्वयंपाक. येस,
लंच नंतर माझा आणि पूर्वाचा काही ना काही विकेंडला उद्योग सुरू असतो. तर नेल आर्ट किंवा नेल पॉलिश आम्ही लावत असतो. पूर्वानं आत्ताच हे लॅक्मेचं क्लिअर नेल पॉलिश आणलं आहे आणि याची प्राईज म्हणाल तर 225 रुपये आहे. सो तिला आज प्लेनवाला असं क्लिअरवाला लावायचा आहे नेल पॉलिश.
हॅलो फ्रेंड्स, तर बरोबर 4 वाजलेत आणि जी टाइम मैत्रिणीला सांगितली होती बिचारी आलेली आहे एका हाकेत. आम्ही दोघी चाललेलो आहोत फिरायला. म्हणू का फिरायला? नाही नाही, फिरायला नाही. नेहमी आम्ही शॉपिंगला आणि फिरायला जात नसतो. आज खास कारण आहे ओमकारचा संस्कार वर्ग आहे आणि त्याची टायमिंग 4:30 ते 6:30 असते. मी त्याला सोडायला चालले आणि साक्षीचं असं होतं की तू जेव्हा जाशील तेव्हा मला सांग, मी येते, मग माझाही छान टाइमपास होईल नाही का साक्षी. फिरू आपण थोडंसं, तिथं वॉक सुद्धा करणार आहोत आणि 2 तास आहेत म्हटल्यानंतर घरची थोडीफार ग्रोसरी सुद्धा मी करणार आहे. आणि इथं म्हणाल तर आमचा मस्त चहा उकळतोय, गुळाचा चहा. <laughs>
आज ना मला खूप कंटाळा आला होता ओमकारला क्लासला घेऊन जाण्याचा आणि मग लंचनंतर साक्षीला फोन केला होता येतीस का म्हणून. म्हणजे टाईमपासही होतो आणि छानही वाटतं नाही का फ्रेंड्सबरोबर जायला, कंटाळा असा पळून जातो. आणि त्यानंतर ती हो म्हणाली. तिचा ऑलरेडी एक प्लॅन होता, तो तिनं कॅन्सल केला. पूर्वाचं सुद्धा संध्याकाळी वॉयलिन क्लास आहे, तर ती आणि डाडा तिकडं जाईल, मी आणि ओमकार त्याच्या क्लासमध्ये जाऊ.
आणि ऍक्च्युली साक्षीनं आज तिची अपॉइंटमेंट होती डेंटिस्टची, <laughs> ती कॅन्सल केली आहे, उद्या घेतली आहे. <laughs>
मला पण घ्यायची आहे का? मला पण घ्यायची आहे.
अरे मुलांची पण आपली घ्यायची आहे इयर चेकअप.
हो.
आपण ना शेड्यूल ठेवू, मग आलो ना तेव्हा घेतली होती, त्यांचे दात वगैरे व्यवस्थितच होते, क्लीन वगैरे करून घेतोय ना. अजून ह्या वर्षीची राहिली आहे, पुढच्या आठवड्यामध्ये घेऊ त्यांची. पूर्वाची ह्याची सुट्टी बघूनच घ्यायला लागतं, शनिवार किंवा असं वीकडेजमध्ये इव्हिनिंगला.
हो.
तुमचा ऑटोवाला थांबलाय,
आम्ही रोजच म्हणतो आम्ही जाऊ जाऊ. दिव्या रोज वॉकिंगला येते, रोज म्हणते डीमार्टला जाऊ, म्हटलं जाऊ जाऊ.
पण काय होत नाही. आज अचानकच झालं म्हणजे.
आज अचानकच झालं. तू फोन केला तेव्हाच मी डॉक्टरला फोन केलेला होता.
तेच ना, कॅन्सल करावी लागली तिला.
तुमच्याकडे एवढी गर्दी नसेल राहत ना आता न्यू इयरला.
म्हणजे तुला तुझ्या दातापेक्षा मैत्रिणीबरोबर येणं खूप गरजेचं वाटलं म्हणून बघा माझ्यासाठी छान अपॉइंटमेंट कॅन्सल केली मिळाली होती ती.
हो.
उद्या किती वाजता आहे?
तुझं 10:30.
उद्या 10:30 आहे.
चला ठीक आहे.
आणि आता ओमकारला ज्या संस्कार वर्गला मी घेऊन चालली आहे ना, तो नेहमी नसतो, फक्त सुट्टीच्या दिवसांमध्येच असतो.
अशी थकून गेले, नाहीतर माझ्याकडे केलं असतं तर.
नाही नाही, दिव्याकडेच करायचं ह्यावेळेस, कारण माझ्या घरी काहीच प्रॉब्लेम नाही. पण स्वरा आता
साक्षीचं खूप दिवस होतं की फिरायला घेऊन चल, फिरायला घेऊन चल, फिरायला घेऊन चालले ओमकारच्या क्लासमध्ये.
ओंकारला झोप आली.
काय काय शिकवतात सांग की सगळ्यांना. परवा तू टी, हर्बल टी केली होतीस ना? टर्मरिक, हनी आणि
And sleeping.
तर खूप छान छान गोष्टी क्लासमध्ये शिकवतात. आता एकदम ड्रामा करायला लागलाय तो. असा कॅमेरा सुरू असला ना झोपायचं नाटकं करत हो.
आयपॅड द्यायचा का?
हा येस, मग उठतो बघ टीव्ही आहे इकडला.
आयपॅड. गेम खेळायचा.
भरपूर काय काय आमचं फिरून झालं हा साक्षी.
हो.
पण झालं आणि ब्युटी पार्लर पण झालं आणि बॅग घेऊन फिरतीये मी, कारण थोडं फिरल्यानंतर ग्रोसरी घेणार आहोत, कारण ओझं होतं ना नंतर, त्यामुळं.
इथे क्रीडांगण आहे.
हा समोर आहे ना इकडं पाठीमागं.
क्रीडांगण आहे.
मी कधी कधी ओमकारला सोडलं ना तर तिथं वॉक करत असते. मोठं ग्राउंड आहे तिथं वॉक करायला.
छान आहे, मोठं आहे.
तुला फिरायचंय का? एक राऊंड मारायचंय
नाही, म्हणजे आपण आता इथेच फिरू ना, आपण सामान घेऊ.
ते? हा चल, भरपूर ग्रोसरीला एक तास तर लागेल आपल्याला.
होऊन जाईल ना वेळ. 5 ऑलमोस्ट वाजले.
चला 6:30ला ओमकारला पिक करा, म्हणजे 5 वाजले. अर्धा तास आम्ही या मॉलमध्येच फिरतोय. छोटासा आहे पण आहे बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी.
सिद्धिविनायक. आलो होते मी, मला आठवत नाही कधी आम्ही ह्या रोडला.
अगं इकडं सॅटर्डे संडे बाजार पण असतो रोडवर असा भरलेला.
मला आतमध्ये वाटलं हे थोडं ना, आम्ही पुढच्या रोडवरती फिरतोय म्हणून.
हा हा.
इथं ना म्युझिक क्लासचा असा बोर्ड दिसला. पूर्वा व्हायोलिन प्ले करत आहे ना, त्यामुळं म्हटलं की वर जाऊन थोडीशी चौकशी करावी आणि फीजसुद्धा विचारावी, थोडीफार आयडिया येईल म्हणून. आम्ही वरही गेलो, तिथं चौकशी केली, पण ते सर म्हणाले आम्ही व्हायोलिन क्लास घेत नाही.
हबीबमधनं मागच्या वेळेला हेअरकट केला होता ना, तुम्हाला आवडला होता ऍक्च्युली.
इथल्या का तिकडच्या पेक्षा?
नाही नाही, तिकडं आपण गेलो दोघी.
तिकडच्या.
तर हे आहे स्मार्ट सुपर स्टोअर आणि इथं गहू खरेदी केलं ना 1 रुपयामध्ये ते दळून देतात. तर दळप जेव्हा असेल आपलं करायचं तेव्हा आधी गहू घ्यायचे, दळायला टाकायचे आणि मग शॉपिंग करायचं. म्हणजे तासाभरात आपली शॉपिंग पण होते आणि गहू ते दळूनही देतात. आणि मला या स्मार्ट स्टोअरबद्दल काहीच माहिती नव्हतं. ओमकारला मी क्लासला पिकअप ड्रॉप करते ना, त्याच्या शेजारीच हे असल्यामुळे ना मला याच्याबद्दल माहिती मिळाली आणि बऱ्याच वेळेला खूप सारे डील्स डिस्काउंट पण मिळत असतात. मागच्या वेळेला मी आले होते तेव्हा buy one get one free मसाल्याचे पॅकेट होते आणि वेनसडेला पण इथं छान डील्स अँड डिस्काउंट पण असतात मे बी.
तर गहू आहे, गहू घेतला ना इथून तर 1 रुपयाला दळून मिळणार आहे.
1 रुपये किलो.
मग साक्षी म्हणते मला घ्यायचं नाही, पण 2 किलो आलंय तर घेऊ आणि दळून घेऊन जाऊ घरी. हा साक्षी, मी तर आत्ताच आणले 10 किलो.
काहीतरी कम करू.
मी तांदूळ घेणार आहे आणि थोड्याशा भाज्या आणि फ्रुट्स घ्यायचे आहेत मला. येस, पहिल्यांदाच आले साक्षी. हा म्हणजे एवढ्या वर्षात पहिल्यांदा.
हो. हो, मला माहित नाही स्मार्ट.
हा, मी ओमकारमुळे मला हे माहीत झालं ऍक्च्युली.
ॲक्च्युली मी अधूनमधून ना डीमार्ट आणि स्टार बाजारमधूनच सामान घेत होते आणि इथं ना अलीकडेच यायला लागले सॅटर्डे संडे ओमकारचा क्लास असल्यामुळं. आणि इथं भाज्या पण मिळतात आणि ग्रोसरीसुद्धा, त्यामुळं बरं पडतं एकाच ठिकाणाहून भाजीपाला, फ्रूट्स आणि कडधान्य किंवा जे काही गोष्टी आपल्याला घ्यायच्या असतात त्या. डीमार्टमध्ये भाज्या मिळत नाहीत.
Thank you so much and thank you so much.
Belated happy birthday. Status बघितला, खूप छान केक कटिंग वगैरे झालेला आहे. आणि ओमकारमुळं आहा स्वीट का तोंड गोड करते.
हे नेऊ का? हे ठेवू का?
हा, आज सकाळपासून काही खरं नाही आहे.
Yes yes.
आणि असं मुलांमुळे सगळे भेटतात ना, मजा येते.
छान वाटतंय. New year celebrate.
आणि त्याला पण खूप आवडतं हे सगळं.
Very good.
आपण एकदा ह्याची पण माहिती देऊ सगळ्यांना, आपल्या संस्कारवरची.
नक्कीच. आता आपलं लास्ट डेला सेलिब्रेशन पण आहे, तर तुम्ही पण यायचंय पॅरेंट्सने.
संडेला ना? ओके, चला संडे भेटू.
6:15ला यायचंय.
6:15 आपल्या ग्रुपवर टाका ना मग टायमिंग वगैरे.
हो, टाकणारच आहे.
चला, छान दिसतंय ड्रेस, आवडला मला.
ठीक आहे. Thank you.
<laughs> चलो bye bye,
Bye.
Let's go.
let's go.
This is my
Bye.
Yes, actually साक्षीला खालीच कॉर्नरलाच तिथं उभं केलंय, कारण ग्रोसरी शॉपिंग केल्यावर खूप ओझं झालं. तांदूळ वगैरे घेतले ना, त्याच्यामुळे 3 बॅगा होत्या आणि एवढं ओझं घेऊन यायला खूप ओझं झालं असतं. म्हणून तिला म्हटलं थांब, मी पटकन वर जाऊन ओंकारला घेऊन येते. आणि आता आम्ही ऑटोनं घरी निघू. ॲक्च्युली 10 मिनटं लेटच झाला, आलो होतो टायमिंगवर, बट ते बिल करतात ना काउंटरवर, काउंटरवर बिल करतात ना. हां, पळू नको गाडी, चल ये. सो काउंटरवर बिल करायला खूप वेळ लागला.
ती कशाला येते मग?
काय
कशाला येते मग?
कोण?
स्वरा स्वरा तिला मी म्हटलं होतं ना मी उशिरा येईल असं.
मग राहू दे. हा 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 हा.
आधी मी ठरवलं होतं ना घरी येईल मी तुमच्याकडं, पण कशाला मग, जाऊ दे आता, जाईल घरी.
आत्ताच मी घरी पोहोचलेले आहे आणि हे साखरेचं पॅकेट म्हणाल तर ते 8 रुपयाला मला मिळालेलं आहे. काउंटरवर आल्यावर ते दादा म्हणाले की 2 का 2,500 रुपयाच्या वर बिल झालं की अशी ही साखर म्हणजे जे पॅकेट आहे साखरेचं ते 8 रुपयाला मिळतं म्हणून. आणि तिथं ना कपडेसुद्धा सेलला होते. मी 2-3 टॉप घेऊन आलेले आहे. याची प्राईस काय आहे हे थोड्या वेळातच मी सांगते. आणि हा क्यूट छोटासा ट्रॅश can मला 49 रुपयांना मिळाला. याची ओरिजिनल प्राईस 99 रुपये. कलरसुद्धा एकदम माझ्या कॅबिनेट्स आहेत ना किचनचे, त्याला मॅच होतोय. आणि खूप दिवसांपासून घ्यायचा होता सिंकच्या शेजारी ठेवण्यासाठी, कारण ओला कचरा असतो ना तो ठेवायला बरं पडतं. मोठ्या ट्रॅश कॅनची गरज नाही, असा छोटूसाच हवा होता आणि तो मॅचही झाला आहे किचनला. आणि आता लागलेली आहे सगळ्यांना भूक. आज जेवणामध्ये मी बनवली आहे पावभाजी, खूप दिवसानंतर बनवली आहे. ब्रेड आहेत ना ते एक एक मी भाजत बसत नाही, पूर्ण लादीच ना पॅनवर टाकत असते. आणि बटर न लावता घरचं जे तूप असतं ना तेच दोन्हीकडे लावून छान परतून घेत असते. आज संध्याकाळी डिनरला काय बनवायचं हे आधीच डोक्यात प्लॅन होता. येता येता मी ब्रेड आणलेत आणि जायच्या आधी कुकरला सगळ्या भाज्या लावून गेले होते. आता फक्त फोडणी टाकलेत, म्हणजे काम थोडं इझी होतं आणि आल्यानंतर फार कंटाळा येतो हे सगळं करायला. कोथिंबीर आहे, लिंबू आहे, बारीक कांदा चिरलेला आहे.
आणि तिथं ना ग्रोसरीबरोबर कपडेसुद्धा सेलला होते, तर मी असे 2 टॉप घेऊन आलेले आहे, पिंक आणि ग्रीन कलरचा. आणि प्राईज म्हणाल तर 199 रुपये. प्राईजच्या मानानं क्वालिटी छानच आहे. मला फार आवडलं. स्कर्टवर किंवा जीन्सवर घालता येईल. आणि हा टॉपसुद्धा मला तिथं मिळाला 299 रुपयांना. आणि माझ्याकडे लेगिन्स भरपूर आहेत, व्हाईट कलरची, ब्लू आणि पिंक कलरची सुद्धा. तर म्हटलं की हा टॉपसुद्धा घ्यावा, रेग्युलर आता उन्हाळा आहे ना, घालायला छान वाटेल. आणि याचं फॅब्रिक आहे ना ते सुद्धा खूप सॉफ्ट आहे आणि प्राईस पण रिझनेबल असल्यामुळे मी हा घेतला आहे. आणि कमेंट्स येतात की पूनम प्राईस पण सांगत जा म्हणून, आम्हालाही बरं पडतं, म्हणजे कळती प्राईस काय आहे ती. आणि मी एकदा सगळ्या गोष्टी ठेवून टाकल्या ना विसरून जाते आणि नंतर खूप कंटाळा येतो पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवायला, म्हणून म्हटलं चला पटकन दाखवावं. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. Bye bye.